नमस्कार मैत्रिणींनो, मंदा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी ब्रेड पॅटीस बनवणार आहे. त्यासाठी इथे बारीक चिरलाय कांदा, कोथिंबीर घेतली भरपूर, ठेचा घेतलाय, लसूण घेतलाय, आमचूर पावडर घेतली, हिंग घेतलंय, जिरे घेतले, हळद घेतली आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं गाजर घेतलेलं आहे आणि चाट मसाला पण घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे. असं सर्व साहित्य आपल्याला ब्रेड पॅटीससाठी लागणार आहे. तर छानसं आपल्याला ब्रेड पॅटीस करायचं आहे. चला तर आता आपण ब्रेडला लावण्यासाठी चटणी बनवून घेऊया. तर इथे मी बटाटा घेतलेला आहे एक वाटी मॅश करून आणि मैदा घेतलेला आहे एक वाटी आणि पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी हे साहित्य लागणार आहे. चला तर आता पॅटीसची चटणी करून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया आणि लगेचच कट केलेला लसूण टाकून देऊया. चल तर लसूण टाकून दिलेला आहे, तेल पण छान तापलेलं आहे आणि जिरे पण टाकून दिलेले आहेत आपण. असं खमंग आपल्याला ब्रेड पॅटीस बनवायचं आहे. छानसं आपण हलवून घेऊया. तर लगेचच हळद टाकून देऊया, हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून देऊया. जेवढे मसाले घेतलेले आहेत तेवढे पण सर्व आपण टाकून देणार आहोत त्यामध्ये, म्हणजे आपली चटणी छान होईल. छानसं परतून घ्यायचं आहे सर्व. आता कांदा टाकून दिलेला आहे बारीक चिरलेला. सकाळच्या नाश्त्यासाठी आपल्याला ब्रेड पॅटीस बनवायचं आहे. आता गाजर टाकून देऊया आपण. एक गाजर घेतलेला आहे मी, ते किसून घेतलेला आहे. आता बटाटा आपण मॅश केलेला टाकून दिलेला आहे आणि सर्व मसाले पण टाकून दिलेले आहेत. आता हे छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला ब्रेड पॅटीसची चटणी तयार झालेली आहे ब्रेडला लावण्यासाठी. आता सर्व शेवटी आपण मीठ टाकून देऊया आणि कोथिंबीर टाकून देऊया. अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालेलं आहे ब्रेडला लावण्याचं.
चला तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि चटणी थंड झाल्याच्या नंतर आपण ब्रेडला लावून घेऊया. चला तर इथे आता मी ब्रेड घेतलेले आहेत. चटणी थंड होती तोपर्यंत आपण इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि ते चारी बाजूच्या कडा काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी कडा काढून घेतलेले आहेत. चला तर आता आपण लाटण्याच्या साहाय्याने ते थोडेसे लाटून घेऊया, जेणेकरून आपले पॅटीस छान होतील. अशा प्रकारे मी ब्रेड लाटून घेतलेले आहे स्लाइस. आता त्याला थोडंसं केचप लावून घेऊया आपण. केचप लावल्याच्या नंतर आपण दोन्ही भागाला चटणी लावून घेणार आहोत. दोन्ही ब्रेडच्या स्लाइसला सर्व बाजूने चटणी लावून घेणार आहोत. आणि एकावर एक ठेवून आपण कटिंग करणार आहोत चाकूच्या साहाय्याने. मध्यभागी मी कटिंग करून घेत आहे, जेणेकरून पॅटीचा आकार येईल. बघू शकता, बघा अशा प्रकारे मी सर्व ब्रेडचे स्लाइस पॅटीस करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व पॅटीस करून घेतलेले आहेत. चला तर इथे आता मी मैदा खलून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आता आपण तळण्यासाठी घेऊया. वाव, किती छान झालं आहे आपलं ब्रेड पॅटीस. चला तर असेच आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व ब्रेड शालो फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझे ब्रेड पॅटीस आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा.